Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. महाविकास आघाडीच्या शिवसेनेच्या उमेदवार अनुराधा नागवडे यांच्या प्रचारार्थ राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची तोफ श्रीगोंद्यामध्ये धडाडली आहे. यावेळी श्रीगोंदा काँग्रेस ओबीसी सेलचे प्रदेश अध्यक्ष राज राजापूरकर यांनी देखील आपली उपस्थिती दर्शवली आणि श्रीगोंदा मतदारसंघात अपक्ष म्हणून उभे असणारे उमेदवार राहुल जगताप हे शरद पवार यांचा फोटो लावून जो प्रचार करत आहे यासंबंधी आपली प्रतिक्रिया पत्रकारांच्या समोर व्यक्त केली आहे.
तरी आजची सभा ही एक प्रकारे या महाविकास आघाडीच्या माध्यमातून असलेले आमच्या ज्या उमेदवार आदरणीय सौ अनुराधाताई आहेत यांच्या बाबतीमध्ये ती विजयाची नांदी होती असं मला म्हणता येईल. कारण की ज्या पद्धतीने लोकांनी ज्या पद्धतीने त्या ठिकाणी एक समर्थन दिलेलं आहे, लोकांनी त्या पद्धतीने एक रिस्पॉन्स दिलेला आहे, लोकांनी कुठेतरी ह्या गोष्टीबद्दल स्पष्टता दिलेली आहे की आता महाविकास आघाडीचं सत्ता परिवर्तन हे अटळ आहे. आणि किती जरी केलं तरी आता भारतीय जनता पक्षाचे असतील लोक असतील किंवा इतर लोक असतील, किती जरी केलं आणि किती जरी पैशाचं त्या ठिकाणी वाटप केलं, पाऊस पडला तरी मला असं वाटतं की स्वाभिमानी महाराष्ट्रातलं जे स्वाभिमान हे आहे ते जागृत जागा झालेलं आहे, जागृत झालेलं आहे. आणि आता लोकांनी ठरवलेलं आहे की आता काहीही झालं कुठल्याही भूलथापाला बळी पडायचं नाही आणि अनुराधाताईंना मोठ्या प्रचंड अशा मतांनी त्या ठिकाणी निवडून आणून द्यायचं. माझ्याही शुभेच्छा म्हणून मी महाराष्ट्राचं त्या ठिकाणी काम करत असताना या ठिकाणी आलेलो आहे ताईंच्या सांगण्यावरती आणि माझ्या शुभेच्छा मी त्या ठिकाणी माझं काम केलेलं आहे. महाविकास आघाडीमध्ये मला असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्याशिवाय असलेले आमचे इतर इतर मित्र पक्ष, या पक्षांना घेऊन एक महाविकास आघाडी झालेली आहे. महाविकास आघाडीमध्ये एक कमिशन असतं, ज्या पद्धतीने एक त्या ठिकाणी एक मंडळ असतं ज्या त्यातून ते निश्चिती करतात की कोणाला कुठला मतदारसंघ असेल आणि त्याप्रमाणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा मतदारसंघ शिवसेनेच्या म्हणजे उद्धव साहेबांच्या याच्यामध्ये पारड्यामध्ये पडलेला आहे. उद्धव साहेबांनी त्यांचा अधिकृत उमेदवार दिलेला आहे आणि तो अधिकृत उमेदवार हा महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार आहे आणि महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवाराला सगळ्या पक्षांचा म्हणजे महाविकास आघाडीमध्ये असलेल्या सगळ्या पक्षांचा जाहीर पाठिंबा असतो. त्यांचे कार्यकर्ते असतील, त्यांची संघटना असेल, त्यांचे त्या ठिकाणी असलेल्या मित्रपक्ष असतील किंवा त्या ठिकाणी असलेली जनता असेल, ही त्या ठिकाणी ज्या पद्धतीने महाराष्ट्राकडे बघते आहे आणि महाराष्ट्र जनता महाविकास आघाडीकडे ज्या पद्धतीने बघते त्यावेळेला या श्रीगोंद्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार या अनुराधाताई आहेत. त्यामुळे मोठ्या संख्येने आणि मोठ्या ताकदीने ती लोक जी आहेत त्यांच्यासाठी काम करतील अशी मला त्या ठिकाणी आशा आहे.
आणि त्यांनी आता तुम्ही म्हणाल्याप्रमाणे की त्यांनी पवार साहेबांचा फोटो लावलाय. मला एवढं सांगावं असं वाटेल आपल्या माध्यमातून की कदाचित त्यांना सुप्रीम कोर्टाची जजमेंट माहीत नसेल. सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये म्हटलं गेलं होतं की पवार साहेबांना विचारल्याशिवाय, म्हणजे सुप्रीम कोर्टाने म्हटलं होतं की ज्यावेळेला अजित पवार आणि पवार साहेबांचे चैतन्य वेगळे झाले होते तेव्हा ते म्हणाले होते की त्यांनी फोटो वगैरे लावले होते, त्यावेळेला आम्ही आक्षेप घेतला होता. तेव्हा सुप्रीम कोर्ट हे म्हणालं होतं की पवार साहेबांना विचारल्याशिवाय मात्र पवार साहेबांचा फोटो कोणीही लावू नये, कुठल्याही बॅनरवरती, कुठल्याही गाडीवरती, कुठल्याही पॅम्पलेटवरती, हँडबिलवरती, ते कुठेही करून शक विशेषतः निवडणुकीच्या काळात तर लावूच नये, लोक लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणं. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून पण त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी सगळ्यांना त्या ठिकाणी जनतेला पण महाविकास आघाडीच्या माध्यमातून श्रीगोंदा मतदारसंघातल्या मतदारांना पण त्या ठिकाणी विनंती करेन की आमचा अधिकृत उमेदवार म्हणजे मी पार्लमेंटरी बोर्डचा मेंबर आहे, आदरणीय पवार साहेबांच्या पार्लमेंटरी बोर्डचा मी सदस्य आहे, उमेदवार निवड करणं, निश्चित करणं याच्यामध्ये माझी भूमिका असते. मला सांगायला आवडेल की या महाविकास आघाडीचा उमेदवार हे सौ अनुराधाताई आहेत, त्यांना आपण सर्वांनी एका प्रचंड मताने निवडून द्या. माझं भाषणही त्या ठिकाणी होतं, तेही तुम्ही ऐकलं असेलच करून. आणि ही जी भारतीय जनता पार्टी आहे, भारतीय जनता पक्षाचा जो काही एक त्या ठिकाणी जो मनमानी कारभार चाललेला आहे त्याला रोखण्यासाठी म्हणून आपण या उमेदवाराला विधिमंडळामध्ये आपण तेवीस तारखेला पाठवण्याची त्या ठिकाणी ग्वाही देऊ. नाही, आता त्याच्यामध्ये असं आहे की मी पार्लमेंटरी बोर्डचा सदस्य जरी असलो तरी त्या ठिकाणी आमचं हे पार्लमेंटरी बोर्ड एकत्रितपणे चर्चा करतो. आणि याच्यामध्ये असं असतं की स्थानिक पातळीवरती श्रीगोंदा असेल किंवा त्या ठिकाणी हा जिल्हा असेल, या जिल्ह्याची जी भूमिका घेत असताना जिल्ह्याचे जे कोणी अध्यक्ष असतील किंवा त्या ठिकाणी जिल्ह्याला प्रभारी असेल त्यांच्याकडे ही भूमिका त्या ठिकाणी उमेदवाराच्या माध्यमातून ठेवली गेली पाहिजे. आता अनुराधाताई जी आहेत त्या उमेदवाराच्या माध्यमातून त्या भूमिका आमच्या जिल्हाध्यक्षांकडे असेल किंवा त्या ठिकाणी स्थानिक पातळीवर ठेवतील, आमच्या पक्षाच्या नेतृत्वाकडे ठेवतील आणि ती भूमिका त्या ठिकाणी घेतील. किंबहुना जरी त्या ठिकाणी उमेदवार म्हणून अनुराधाताईंनी ही भूमिका घेतली असेल तर त्याच्यामध्ये आमचा त्यांना पाठिंबाच असणार आहे. नगरमध्ये मला वाटतं पारनेर असेल, कर्जत जामखेड असेल, श्रीगोंदा असेल, राहुरी असेल, नगर शहराला असेल, शेवगाव असेल, आज एवढे मोठे मतदारसंघ त्या ठिकाणी आपण लढतो, खासदार एक आहे, त्यांना सगळ्या ठिकाणी जावंच लागतं. त्यामुळे त्या ठिकाणी सर्व पार्थिव आणि प्राथमिकता त्या ठिकाणी अशी असते की जिथे जिथे तुतारीचे उमेदवार काही सभा असतील, ठरलेले नियोजित कार्यक्रम असतील, जावंच लागणार त्या ठिकाणी. आणि लंके साहेबांनी तर त्यांना खुला पाठिंबा दिला. लंके साहेबांचं त्या ठिकाणी मोठं समर्थन देखील त्यांच्या पाठीमागे आहे, त्यांची ताकद त्यांच्या पाठीमागे आहे. त्यामुळे या मतदारसंघातनं महाविकास आघाडीला एक चांगलं श्रेय देण्यासाठी, बळ देण्यासाठी स्वतः बाळासाहेब थोरात आज मंचावरती उपस्थित होते, उद्धव साहेब आले होते. मी आमच्या राष्ट्रीय त्या ठिकाणी नेते आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरदचंद्र पवार गटाच्या पक्षाच्या राज्यसभेच्या खासदार फौजा खान फौजा खान ताई त्या देखील होत्या. त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी जाहीर समर्थन या ठिकाणी ताईंना दिलेलं आहे आणि आमचा खुला पाठिंबा आहे. आम्ही पाठीमागून अशा कुठल्या गोष्टी करत नाही, त्यामुळे या पाठिंबाच्या माध्यमातून काम केलेलं आहे. नाही, आता असं आहे की या बाबतीमध्ये भूमिका घेण्याचा सर्वस्व अधिकार जो आहे तो प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब असतील, आमच्या पक्षाचे नेते असतील, तो करतील. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, आज प्रचार प्रचाराच्या माध्यमातून फिरत असतो, स्टार प्रचारक देखील मी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाने जो मनमानी कारभार केला आहे, जी हुकुमशाही आहे, जी दडपशाही आहे, त्याची भूमिका लोकांच्या मध्ये ठेवणं, लोकांच्या मध्ये त्याच्या बाबतीमधली जे आहे ते प्रचार करणं, प्रसार करणं आणि त्यासोबतच आपल्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून असलेल्या उमेदवारासाठी त्या ठिकाणी मताचा जोगवा मागणं, मतासाठी त्या ठिकाणी लोकांकडे जाणं हे माझं काम असतं. मी या मतदारसंघामध्ये देखील ओबीसीचा अध्यक्ष असताना अनेक लोकांच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत, अनेक गावागावात मी गेलेलो आहे सकाळपासून आणि अनेक लोकांच्या भेटीगाठी घेऊन मी त्या ठिकाणी अनुराधाताईसाठी समर्थन मागितलेलं आहे. अनुराधाताईंनी त्यांचं म्हणणं मांडलं असेल, त्या माध्यमातून त्या ठिकाणी भूमिका पुढे घेण्यात येईल हा एक भाग असला तरी त्या ठिकाणी पक्षाचा एक मी जबाबदार अधिकारी म्हणजे पदाधिकारी, महाराष्ट्राचा मी ओबीसीचा अध्यक्ष आहे, माझ्यासोबत माझे तालुका अध्यक्ष आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत, इतर मंडळी आहेत, पक्षाचे पदाधिकारी काम करतात ना, त्यामुळे पक्षाला पदाधिकारीला पवार साहेबांवरती निष्ठा ठेवणारे पदाधिकारी आहेत ना. आम्ही ज्यावेळेला पक्ष वेगळा झाला त्यावेळेला पवार साहेबांवरती निष्ठा ठेवून त्या ठिकाणी उभं राहिलो ना, त्यामुळे हे जे पदाधिकारी आहेत निष्ठावंत आहेत त्या ठिकाणी काम करतात आणि त्या माध्यमातून महाविकास आघाडी मग शिवसेना असेल, काँग्रेस असेल किंवा मग राष्ट्रवादी असेल किंवा मग समाजवादी पार्टी असेल, त्यांच्यासाठी मताचा जोगवा मांडणं हे आमचं प्राथमिक कर्तव्य असणार आहे. आम्ही ते करणार आणि करूनच राहणार.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.